माझी आमदार दीपक आबा सावखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त इच्छा भगवंताची या परिवाराच्या वतीनं सत्कार करण्यात दिलदार मनाने अभ्यासू नेतृत्व आमदारकी असो वा नसो सतत लोकांच्या गराड्यात राहून त्यांच्या समस्या जाणून त्या सोडवण्यासाठी अविरत झटणारे सांगोल्याचे माजी आमदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर ग्रामीणचे उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी सदिच्छा भेट घेऊन इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेचे माजी गटनेते तथा उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भला मोठा हार घालून शाल टोपी श्रीफळ देऊन सत्कार केला यावेळी महाराष्ट्र यावेळी महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री सौ आदिती तटकरे आमदार निलेश लंके यांचा देखील सत्कार किशन जाधव यांनी केला दीपक आबा साळुंके पाटील यांच्या रूपाने सोलापूर जिल्ह्याला एक दिलदार मनाचे अभ्यासू राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष लाभले आहेत येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी पक्षाची ताकद आणखीनच मजबूत होईल अशी आशा व्यक्त करत सामाजिक आणि राजकीय कार्याचा वारसा घेऊन वाटचाल करणारे संयमी दिलदार मनाने अभ्यासू नेतृत्व म्हणून दीपक आबा साळुंके पाटील हे परिचित आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पक्ष बळकटीसाठी येणाऱ्या काळात आपले कार्य करून असे मनोगत व्यक्त करीत किसन जाधव यांनी शुभेच्छा दिल्या सत्कार सोहळ्याप्रसंगी राष्ट्रवादी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड उमेश जाधव संतोष गायकवाड पक्काले वकील महादेव राठोड किरण शिंदे पवन बेरे यांच्यासह इच्छा भगवंताचे मित्रपरिवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते